मित्रांनो, सर्वांना माझा मानाचा जय भीम. जगातली हिच ती मूर्ती आहे गौतम बुद्धाची, दहा नंबरची, वेरूळ येथील, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. याच लेणीमध्ये दरवर्षी दहा मार्चला सूर्यप्रकाश येतो. तो हाच तेजस्वी तारा आहे, जगातला चमचमणारा, चकाकणारा, जगाला शांततेचा, करुणेचा, मानवतेचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध आणि त्यांचेच हे कोरीव काम.